सर्वांना कशा आहात? बरे आहेत का? सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा. नवीन असणारे चॅनलला सबस्क्राईब करा. मग आमचं शौर्य काय बोलतोय? शौर्य जेवले का म्हणा सर्वांना? हो हो. बघा आमचं शौर्य जॉनी जॉनी यस पप्पा म्हणत्या. Johnny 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 eating sugar telling lies open your mouth. हा बघा आमचे पिल्लू सगळं कळते आमच्या बाबूला. One one three four five six seven eight nine ten. येते बरं का आमच्या शौर्याला सगळं. सार्थकला पण येते, शौर्याला पण येते. अजून एकदा म्हणून दाखवायचा. वन थ्री, आपण वन म्हणलं की तर टूच म्हणणार बरं का. वन. बघा टिकली काढायला लागल्यात. अजिबात आमचं पिल्लू टिकली ठेवत नाही. म्हणलं चला एक छोटंसं ब्लॉग काढावं. खूप दिवस झालं ब्लॉग वगैरे काही काढलं नाही. व्हिडिओ आवडला सर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. परती बाबू इकडे ये. हाय कर बाबू. हाय सर्वांनी नवीन असणारे लाईक करा, कमेंट करा. डेली माझे ब्लॉग वगैरे बघत जावा. कॉमेडी व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ सर्वांनी बघत जावा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. हां, आमच्या आज ताईचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला. हाय सर्वांनी व्हिडिओ बघा, लाईक करा. अग बाई, हां हाय हाय. होय ग, हो ग. शौर्य चिमटा गेला. लय भांडणं करतात दोघं, लय म्हणजे लय भांडणं करतात. येऊ ढकलू नको का? शौर्य ढकलून द्यायला लागलाय. सार्थक खूप शांत आहे, शौर्य खूप अवघड आहे. एवढी मस्ती वगैरे घालतात तरी पण व्हिडिओ वगैरे काढत असते. अगं ग ग ग ग. आमचे शौर्य गाणं म्हणते बघा. शौर्य गाणं म्हणून दाखव. शौर्याचं गाणं कोणाला आवडलं त्याने लाईक कमेंट करा. आणि काय कळ हा तू पण म्हण गाणं. शौर्य गाणं म्हणा बाबू, गाणं म्हणा, रडून दाखव. हो का, आमचं पिलू रडून पण दाखवतंय, गाणं पण खूप छान म्हणतंय. हा तुम्ही पण म्हणा का, आमचं सार्थक पण म्हणतंय. हम्म, चला बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बस आज एवढंच आहे. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करा. Bye bye.